अमरावती महानगरपालिकेच्या वतीने राबविण्यात आलेल्या मूर्ती आणि धार्मिक फोटोंच्या संकलन विसर्जन उपक्रमाची सांगता छत्री तलाव परिसरात उत्साहात झाली आहे. पर्यावरण संवर्धन, धार्मिक साहित्याची सन्मानपूर्वक विल्हेवाट आणि शहरातील जलस्रोतांचं संरक्षण यांचा समन्वय साधत हा उपक्रम पार पडलाय. अमरावती शहरातील सर्वच 5 झोनमधून संकलित 542 लक्ष्मी मूर्तींचं शास्त्रोक्त विधीनुसार पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात आलंय. नागरिकांनी जमा केलेल्या धार्मिक फोटोंना व इतर साहित्यालाही वैज्ञानिक पद्धतीने सन्मानपूर्वक विल्हेवाट लावण्यात आली आहे. गेल्या 3 वर्षांपासून सातत्याने सुरू असलेल्या या उपक्रमात विविध सामाजिक संस्था, स्वयंसेवक, युवक संघटनांनी सक्रिय सहभाग नोंदवला. मनपाच्या स्वच्छता पथकांनी घराघरातून मूर्ती संकलन, नोंदणी आणि वाहतूक सुबलकपणे पूर्ण केली. आगामी काळात हा उपक्रम वर्षभर राबविण्याचा मानस व्यक्त करण्यात आला असून शहरात कायमस्वरूपी संकलन केंद्रे उभारण्याचं काम सुरू आहे. धार्मिक परंपरा सांभाळत पर्यावरण संरक्षणाचा संदेश देणारा हा उपक्रम शहरासाठी एक सकारात्मक पाऊल ठरतोय. Bureau report, RCN news.